Hi hello friends, welcome to our channel and our new video. तर आज आपण बनवूया मोठ्या घोळाची भाजी. आता आपण अशा पद्धतीने घोळाची भाजी निवडून घेऊया. ह्या भाजीला मोठी घोळाची भाजी किंवा मोठी चिगळाची भाजी असंही म्हणतात. आता बघा इथे आपली भाजी निवडून झालेली आहे आणि बघा देठासह घेतली आहे भाजी मी निवडून. तर देठं कडक नसतात, तर देठं कवळेच असतात. हे बघा हे घोळीचे पानं हे अगदी मेथींच्या पानांसारखेच असतात, फक्त थोडेसे मऊ आणि थोडेसे जाड असतात. आणि इथे मी पाण्यामध्ये पूर्ण भाजी टाकून असं स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. तर पा भाजी बघा कवळीच आहे, जास्त जाड नाही, ते बघा तुटत आहे हाताने. खूप कवळी असते ही भाजी आणि खूप छान पण टेस्टी पण लागते, चविष्ट असते ही भाजी. तर बघा जराशी आंबट असते पण ही खूप छान लागते, चव छान असते या भाजीची. तर बघा आता मी धुवून घेत आहे आणि छान पद्धतीने असं आपण मस्त धुवून घ्यायचे आहे भाजीला. ह्या घोळीच्या भाजीचे फायदे. रानभाजी उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच आढळते. ह्या भाजीमध्ये विटामिन्स, मिनरल्स आणि भरपूर प्रमाणात फायबर्स अवेलेबल्स असतात, जे की आपल्या स्वास्थ्यासाठी खूप आवश्यक असतात. म्हणून ही भाजी खायची असते, खास करून उन्हाळ्यामध्येच खायची, कारण ही भाजी आपल्या शरीराला थंडावा देते. आणि इथे बघा मी भाजी धुवून झालेला आहे. तर बघा किती घाण पाणी निघलं आहे, मग खूप माती असते मध्ये. आणि बघा इथे मी मुगाची डाळ भिजत घातली होती दहा ते पंधरा मिनटं अगोदर. तर बघा माझी डाळ पण किती छान भिजली आहे. तर आता बघा आपण भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दहा मिनटं झाली होती भाजी धुवून. तर आता भाजीचं पाणी पण पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. तर आता आपण भाजी थोडी चिरून घेऊया, म्हणजे कसं मोठी मोठी असली की तोंडामध्ये येते, तर लहान मुलं खात नाहीत, काढून फेकतात. त्यामुळं आपण थोडी अशी चिरून वगैरे घेतली तर तोंडात येत नाही आणि मुलं पण छान खातात. तर अशी कट केल्यानंतर आपण भाजीला जास्त बारीकही चिरायची नाही, मीडियम चिरायची, कारण जास्त बारीक केलं तर भाजी गिळगिळ होईल आणि खूप मोठी असेल तर तोंडामध्ये येतं. हा दोन्ही प्रॉब्लेम असतो, त्यामुळं मीडियम भाजी चिरून घ्यायची, त्यामुळं मुलं पण खातील. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरची आणि लसूण आणि कढीपत्त्याचे पानं. आणि इथे मी घेतली आहे दीड चम्मच ऑइल. आणि ऑइल थोडं गरम करून घ्यायचं आणि मस्त राई तडतडली की असं मध्ये टाकायचे जिरा. तर आता आपण जिरा घालून घेऊया. तर एक चम्मच जिरा घालत आहे. जिरा आणि राई मस्त असं तडतडले की छान असं लसूण टाकायचं.
आणि आता मिरची टाकत आहे. तर मिरची असं मस्त खरपूस भाजून घ्यायची आणि त्यामध्येच टाकूया कढीपत्त्याचे पाने. तर कढीपत्त्याचे पाने वगैरे मस्त सगळं फ्राय झालं की आता टाकूया आपण कांदा. जसं कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा असं मस्त फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये, कारण कांदा जास्त भाजला की कसं काळा काळा जर झाला कांदा तर करवटपणा येतो भाजीमध्ये. त्यामुळे कांदा मीडियम मीडियममध्येच भाजून घ्यायचा आहे आपल्याला. ह्या तेलामध्ये छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. तर बघा किती छान पद्धतीने दिसत आहे आपला कांदा. थोडा लालवट लालवट कलर झाला आहे. तांबडा कलर आला की समजायचे की आपला कांदा भाजून झालेला आहे. तर बघा आता कांदा आपला आता आपला कांदा फ्राय झालेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया एक चमच हळद. हळद घातल्यामुळं कसं आपला कांदा नरम होतो. तर आता आपण इथे घालूया एक चमच लाल तिखट. तर मी लाल तिखट इथे काश्मीरी लाल तिखट घेतला आहे, तर तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आणि ह्यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेली घोळची भाजी. तर हे घोळची भाजी असं मस्त फ्राय करून घ्यायची आहे. असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं एकजीव केल्यामुळं कसं भाजी छान असं शिजली जाईल. तर बघा किती छान दिसत आहे भाजी. कलर पण छान आलेला आहे भाजीला आणि भाजी पण मस्त हिरवीगार अशी आहे, छान दिसत आहे भाजी. अतिशय टेस्टी आणि चविष्ट लागते ही भाजी आणि शरीराला तर खूपच थंडावा देणारी ही भाजी आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया पंधरा ते वीस मिनटं भिजत घातलेली मुगाची डाळ. तर ही मुगाची डाळ भिजत घातल्यामुळे ही भाजी लवकरच शिजेल. आणि आता आपण पूर्ण एकजीव करून घेणार आहोत ह्या भाजीला छान असं परतून. तर बघा आता आपण भाजी आपली परतून झालेली आहे. तर आपण ह्यावर घालूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून झालेलं आहे आपलं. तर मीठ टाकल्यानंतर हे आपण भाजीला परतायचं आहे, कारण पूर्ण एकजीव करायचं आहे, कारण नाहीतर मीठ एका साईडलाच एका साईडला लागेल, एका साईडला नाही झा लागेल असं होईल. त्यामुळं भाजी मस्त परतून घ्यायची आणि वरी झाकण ठेवायचं आहे. तर आता झाकण ठेवून मंद आचेवर शिजवायचे आहे तीन ते चार मिनटं भाजी. मी गॅस स्लोच करत होते, पण आमच्या दीदीने व्हिडिओ अगोदरच काढला, तर मी गॅस बारीक केलेला होता. तर मंद आचेवरच बघा मस्त अशी भाजी शिजलेली आहे तीन ते चार मिनटामध्ये. तर तुम्ही बघू शकता बघा आपली भाजी किती छान शिजली आहे. आणि ही घोळची भाजी हे मस्त आंबट आंबट असं वास येतो, आंबट असं अशी लागते ही भाजी, खूप छान असते भाजी. आणि बघा आता बघा शिजली आहे, त्याचे देठसुद्धा किती छान मस्त असं शिजले आहेत, नरम नरम झाले आहेत. तर बघा भाजी आपली तयार आहे. तर आता आपण भाजीला चला तर मग आता आपण भाजी काढूया एका प्लेटमध्ये. तर बघा आता मी प्लेटमध्ये भाजी घेत आहे. तर बघा किती छान दिसत आहे भाजी आणि मस्त प्लेटमध्ये टाकून आहा मस्त असं ज्वारीची भाकर, सॅलड पण आहे सोबत, कांदा आणि गाजर पण आहे. अशा जेवणामुळे आपलं स्वास्थ्य खूप छान राहतं, कारण ज्वारीची भाकर, bhaji, हिरवी bhaji आणि सॅलेडसोबत म्हणलं की कसं कुठलाही आजार होत नाही. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी चला तर बाय बाय, thank you.